नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज दुपारनंतर कापूस बाजार भाव सुपर क्वालिटी कापूस 7485 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी लो क्वालिटी कापूस फरदड कापसाला 6000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7460 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7455 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7545 रुपये क्विंटल आणि थोडासा लो क्वालिटी कापूस 7000 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी फरदड कापसाला 6700 रुपये क्विंटल आणि सर्वात लो क्वालिटी कापूस 6000 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7555 रुपये क्विंटल आणि थोडासा फरदड कापसाला 6800 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी आजचे सर्वोच्च दर 7570 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.